शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्नित रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापक या पदावर काम करणाऱ्या डॉक्टरांना कंत्राटी पदाचा दर्जा दिलाय. शिवाय सीपीआरमध्ये काम करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं गेल्या चार महिन्याचं वेतन मिळालेलं नाही. सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित वेतन प्रणालीमध्ये समाविष्ट करावं आणि सेवेत कायम करावं या मागणीचं निवेदन शासकीय वैद्यकीय अधिकारी संघटनेनं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना दिलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलंय.
आपल्या विविध मागण्यांसाठी शासकीय वैद्यकीय अधिकारी संघटनेनं Kolhapur दौऱ्यावर आलेले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. संपूर्ण राज्यातील सुमारे पाचशे बहात्तर वैद्यकीय अधिकारी पदं मंजूर आहेत. या पदावर गेली दहा वर्ष अस्थायी स्वरूपात तात्पुरत्या नियुक्तीनं हे वैद्यकीय अधिकारी काम करतायत. पण या वैद्यकीय अधिकाऱ्यांना एकशे वीस दिवसांची नियुक्ती देऊन त्यांना कंत्राटी पद्धतीवर ठेवण्यात आलंय. वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत असणाऱ्या आणि मंजूर पदं असलेल्यांना सेवेत कायम करावं या मागणीसाठी वारंवार पाठपुरावा करूनही शासनानं अद्यापही ठोस निर्णय घेतलेला नाही. याउलट या अधिकाऱ्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार वीसच्या शासन निर्णयानुसार वैद्यकीय अधिकाऱ्यांना वेतन श्रेणीतून बाजूला करून ठोक मानधन देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांना अपघात विभाग, शवविच्छेदन, रक्तपेढी, हृदय शस्त्रक्रिया, अतिदक्षता, महात्मा फुले जनआरोग्य योजना, वैद्यकीय अधीक्षक कार्यालय, रेकॉर्ड विभाग, मंत्र्यांच्या दौऱ्यात वैद्यकीय पथकातही काम करावं लागतंय. गेल्या दीड वर्षात corona काळात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम केलंय. एवढं असतानाही सीपीआरमध्ये काम करणारे वैद्यकीय अधिकारी आणि सहाय्यक प्राध्यापकांचं गेल्या चार महिन्यांचं वेतनही त्यांना दिलेलं नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित वेतन प्रणालीमध्ये समाविष्ट करावं आणि सर्व अस्थायी आणि कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित सेवेत घ्यावं अशी मागणी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मागण्या रास्त असून विधानसभेत या प्रश्नावर आवाज उठवण्याची ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी दिली.